शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची? विद्यमान खासदार अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव? भाऊ, काय सांगाल, तुमच्या चासकमान गावामध्ये कोणाची हवा?
आज चासकमानमध्ये तसं पाहिलं गेलं तर कोल्हे साहेबांची हवा चांगली आहे. वातावरण निर्मिती त्यांनी चांगली केलेली आहे. फिरतातही त्यांचे लोक भरपूर, त्याच्यामुळे वातावरण त्यांच्या बाजूने बऱ्यापैकी आहे.
शिवाजी आढळराव पंधरा वर्ष खासदार होते.
दादाही दादांचं कार्य त्या मनाने चांगलंच होतं. आमच्या गावावरती दादांचं प्रेम पहिल्यापासून होतं, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये दादांचं थोडंसं आमच्या भागामध्ये दुर्लक्ष झालं आणि तालुक्याच्या पातळीवरती ज्या काही घटना घडल्या की स्वतः दिलीप मोहितेंबरोबर त्यांचं वैयक्तिक सुरेश भाऊंच्या काळामध्ये इमारतीवरून झालेला वाद, त्या वादात नंतर पुन्हा त्यांनी तिकडं जाणं हे काय आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पटलेलं नाही.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, कांदा संदर्भामध्ये त्यांनी आक्रोश मोर्चा काढला, तरी देखील विरोधक मंडळी त्यांच्यावर आरोप करतात गायब खासदार.
जरी ते गायब खासदार म्हटलं तरी त्यांनी जे प्रश्न विचारायला पाहिजेत लोकसभेमध्ये ते त्यांनी त्यांच्या पद्धतीने विचारलेले आहेत, त्याची वाचा फोडण्याचं काम ते करतायत. भविष्यात त्यांनाही चान्सेस आहेत पुढे शेतकऱ्यांना जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते पुढे ते मांडून त्याच्यावरती मार्ग काढू शकतात.
प्रश्न सोडवायचे असतील तर सत्तेसोबत जावं लागतं असं सोयीस्कर मंडळी सगळे सांगतायत, तुम्ही कसं पाहता?
प्रश्न सोडवण्यासाठी जर सत्तेत जायचं, या अगोदरचे खासदार विरोधात होतेच की त्या वेळेला झालेलीच आहेत ना कामं, हे विरोधात राहिले. उलट विरो माझं तर म्हणणं आहे विरोधातला खासदार जास्त कामं आणू शकतो, भले वरती सत्ता त्यांची भाजपची असू द्या, जरी समजा खासदार अमोल कोल्हे निवडून आले तर तेही प्रखरतेने प्रश्न मांडून विकास निधी आणू शकतात, अशी काही अडचण येत नाही. प्रत्येकाने जर सत्तेच्या पाठीमागं जायचं म्हटलं तर मग विरोधात कोणी उरणारच नाही ना, मग त्यासाठी काय करायचं?
नरेंद्र मोदी दहा वर्ष पंतप्रधान आहेत, त्यांच्या कामावर समाधानी?
नाही, बिलकुल.
काय त्याची कारणं काय काय?
शेतकऱ्यांचेच प्रश्न, आज दुधाचे बा बाजार काय आहेत, कांद्याचे मार्केट काय आहेत, त्या संदर्भात त्यांनी जी जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाला पूर्तता नाही आहे.
मग काँग्रेसच्या काळात हे सगळे प्रश्न सुटले होते?
नाही, नक्कीच नाही. काँग्रेसच्याही काळात सुटले नव्हते, परंतु महागाईवरती कंट्रोल होता काँग्रेसच्या काळात. आज भाजपच्या काळामध्ये तुम्ही सांगा, प्रत्येक गोष्टीमध्ये डिझेल असेल, पेट्रोल असेल, गॅस असेल, घरगुती प्रत्येक गोष्टीवरती. माझं एकच विनंती आहे तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की जर सरकारने शेतीविषयक मालावरती जी एस टी पूर्णपणे कॅन्सल जर केला, माफ केला तर शेत रद्द केला तर शेतकरी त्यांच्याही बरोबर राहतील.
माफ केलं तर, रद्द केलं तर,
आपल्या भागामध्ये सर्वसामान्य शेतकरी आहेत, आज प्रत्येक गोष्टीवरती जी एस टी द्यावा लागतोय. शेतीविषयक तरी जी एस टी बंद करावा असं मला वाटतं.
पी एम किसान सन्मानच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे मिळतात.
हो, दोन हजार रुपये मिळतात ना, मलाही ते मिळत आहेत. परंतु त्याच्या बदल्यात मला आज जी मला खेत खतं घ्यावी लागतात, औषधं घ्यावी लागतात, त्याच्यावरती जी एस टी देऊन तेच पैसे माझे जात आहेत ना, असा मला फायदा काय होतोय त्याच्यातनं?
देश चालवायला राहुल गांधी सक्षम की नरेंद्र मोदी?
आज तसं पाहायला गेलं तर नरेंद्र मोदींची कार्यपद्धती व्यवस्थित आहे, परंतु एखाद्याला नवीनलाही चान्स दिला पाहिजे. आता दहा वर्ष त्यांनी केलेलं आहे, पाहू राहुल गांधी काय करतायत. ज्यावेळेला पूर्वी पी व्ही नरसिंहराव किंवा हे पंतप्रधान होते त्यावेळेलाही मोदी साहेबांना संधी दिलीच ना, त्यांनी देश चालवलं, राहुल गांधी चालवू शकतात. काय आपण विचार करायला काय हरकत आहे?
तुमच्या तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते त्यांच्या पाच वर्षाच्या कामावर समाधानी?
मी कधी दिलीप मोहितेंबरोबर नव्हतो, मी काय विरोधात काम केलेला माणूस आहे, त्याच्यामुळे हो
तालुक्याचे आमदार म्हणून नाही, तालुक्याचे आमदार म्हणून पाच वर्षाचं त्यांचं काम कसं आहे? तुमचा भले पक्ष कुठला असो.
नाही, चांगलं आहे काम. कामाच्या बाबतीत ज्या ठिकाणी त्यांना वाटते त्या ठिकाणी ते ताकद देतात कार्यकर्त्यांना त्यांच्या.
राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली, शरद पवारांच्या नावाने ही सगळी मंडळी एक जीवाने त्यांचे गुणगान गायचे, पक्ष फुटला, अनेक जण अजित पवारांच्या सोबत गेले, दिलीप मोहिते पण गेले.
चुकीचं आहे हो, जिथं राहिले तिथं राहिलं पाहिजे. प्रत्येक वेळेला जर तुम्ही पक्ष बदलत राहिले तर पक्ष शिल्लक नाही राहायचा खाली, त्याच्यामुळं ते चुकीचंच आहे. ज्याने त्यांनी ज्याच्या पद्धतीने गद्दाऱ्या केल्यात, गद्दाराला त्या पद्धतीने
शिक्षा झाली पाहिजे.
होणारच आहे ती, मतदार देणार त्याच्या बाबतीत. दादा जर आत्ता जर शिंदे गटात राहून अपक्ष इलेक्शन लढले असते तरी निवडून आले असते.
आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा. आपण आहोत राजगुरुनगर तालुक्यातील या चासकमान गावामध्ये. या गावामध्ये बहुतांशी लोक असं म्हणतात की विद्यमान खासदार अमोल कोल्हेच विजयी झाले पाहिजे. मोदींचं कामकाज म्हणावं असं समाधानकारक नाही, आता इतरांना संधी द्यायला हवी. त्याचबरोबर शिवाजी आढळराव जर अपक्ष उभे राहिले असते किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधून धनुष्यबाणा उभे राहिले असते तरी त्यांना निवडून दिलं असतं. पक्षाची फोडाफोडी किंवा ही सगळी मंडळी इकडचे तिकडचे गेले, खोके एकदम ओके बोके अशा प्रकारची जी चर्चा होते याचा फटका ह्या निवडणुकीमध्ये महायुतीला बसेल असं मतदार म्हणतात. आता मतदार कोणाला स्वीकारतील कोणाला नाकारतील हे आपल्याला तेरा मेला कळणार आहे. मतदारांनो, कोणाला स्वीकारायचं कोणाला नाकारायचं हा तुमचा प्रश्न आहे. ह्या लोकशाहीच्या यात्रेमध्ये मतदान जरूर करा. मतदान कोणाला करा हा तुमचा अधिकार आहे, परंतु कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला, कोणाच्या तरी भावनेच्या राजकारणाला आरी जाऊन मतदान करू नका. जो माणूस कामाचा आहे त्यालाच साथ द्या. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, चासकमान.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.